नमस्कार, तुम्ही बघत आहात NavaRashtra न्यूज चॅनल आणि मी तुमची लाडकी होस्ट माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दक्षिण Mumbai म्हणजे आपल्या मुंबईमध्ये सध्या क्रेज आहे ती गणपती बाप्पाच्या मंडळांची आणि त्याची जी आरास आहे त्याची. बालपणीचा आपलं तुम्हाला चलचित्राचा काळ आठवतो का? बालपणी लहानपणी आपल्याला आई बाबा घेऊन जायचे चलचित्र बघण्यासाठी, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, आणि एक वेगळंच कुतूहल असायचं की कशा पद्धतीने हे चलचित्र असणार आहे. त्याच पद्धतीने ParelchaVighnaharta हा किती फेमस आहे ह्या तुम्ही माझ्या मागे बघू शकता की किती मोठी गर्दी आणि लाईन आहे ह्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि ही लाईन घेण्यासाठी. ह्याचं आपण आज दर्शन घेऊया. आणि नेमका हा जो तुंबाडचा जो शो आहे, सो हा नेमका तुंबाडचा जो शो आहे तो कसा आहे हे आपण आता जाऊन बघणार आहोत. चला जाऊया, तुंबाडचा शो कसा आहे ते बघूया आणि ह्यातून काय सामाजिक संदेश आपल्याला मिळतोय ते सुद्धा बघूया. चला. नमस्कार, तुम्ही बघत आहात NavaRashtra न्यूज चॅनल आणि मी तुमची लाडकी होस्ट माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गणेश उत्सव आहे आणि ह्या गणेश उत्सवामध्ये सगळ्यात मोठ्या सोशल मीडियावर जी क्रेज चालू आहे ती म्हणजे चलचित्रांची, आणि त्यातही सध्या क्रेज आहे ती म्हणजे तुंबाड ParelchaVighnaharta याने सादर केलेला आहे ह्या संकल्पनेची. तर ही संकल्पना कशी त्यांना सुचली आणि ह्यामागे नेमका त्यांचा सामाजिक संदेश काय आहे हे आपण जाणून घेऊया. आज परळ विघ्नहर्ताचे कार्याध्यक्ष आपल्यासोबत आहे लोखंडे सर.
नमस्कार. हा, आपलं
लोखंडे सर, तुमचं पहिले सगळ्यात आधी स्वागत असो नवभारत नवराष्ट्रमध्ये. आणि काय सांगाल सगळ्यात आधी, म्हणजे माझा हाच प्रश्न आहे.
माझंही आपल्या सर्वांना सगळ्यांना आपलं स्वागत आहे. आपण इथे आलात, खूप बरं वाटलं. आणि माझं असं म्हणणं आहे की आमच्या मंडळाला यावर्षी 60 वर्ष पूर्ण झालं आणि या गणपतीचं वैशिष्ट्य असं होतं की गेले कित्येक वर्ष आम्ही चलचित्रच करत होतो.
अरे वा,
काही गोष्टींमुळे, कालावधीमुळे चलचित्राच्या गोष्टी थांबल्या परळ लालबागमध्ये. त्यानंतर त्याची संकल्पना पुन्हा सुरुवात करणार हे प्रथम मंडळ आहे. आणि त्यानंतर इथून चलचित्र लोकांना मॅसेज कसं पोचवायचं, जनजागृत कसं करायचं, तर त्या माध्यमातून आम्ही चलचित्र पहिला मुद्दा उचलला. मग चलचित्रामध्ये काय करून दाखवायचं जे लोकांना कळेल, तर म्हटलं काहीतरी असे गंभीर विषय असतात, त्या विषयाला आपण चलचित्रामध्ये ॲड करू. मग आम्ही गेल्या वर्षी मुंजा म्हणून केलेलं, त्याच्यातून आम्ही लोकांना जनजागृत केलं. यावर्षी आम्ही तुंबाड चलचित्रपटातून, म्हणजे ज्या महिलांवर अत्याचार होतात किंवा लालची प्रकारे मोबाईलच्या गेममध्ये आजकाल माणसांना लुबाडलं जात आहे किंवा कुठल्या ॲप्सच्या द्वारे मुलांकडून पैसे काढले जातात आहे, तर त्याच्यापासून कसं सावध राहावं आणि महिलांनी स्वतःचं रक्षण कसं करावं या पद्धतीने हे कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही ठरवली यावर्षी.
आणि किती महिने सुरुवात केली तुम्ही ह्या सगळ्यासाठी?
ॲक्च्युली आम्हाला हे आम्ही पहिलं प्रथम आगमन केलंय, एफ साऊथ वॉर्डमधलं पहिलं आगमन आमचं होतं आणि आम्ही हे कमीत कमी 2 महिने घेतले या सगळ्या तयारीला करायला.
बरोबर.
आणि याच्यात प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, सर्वांनी सगळ्यांचा खारीचा वाटा आहे आणि त्याच्यानंतर हे चलचित्राला खरी रूपरेषा आली आमच्या मंडळात.
खरं तर मी आता येताना परळचे अनेक महाराजे बघत होते, वेगवेगळे आहे, परळचा लंबोदर आहे, असं आहे. ParelchaVighnaharta ह्याचा मला इतिहास ऐकायला आवडेल.
ParelchaVighnaharta असं झालं की परळचा विघ्नहर्तामध्ये या चलचित्रामुळे हा गणपती गाजत गेला आणि असं झालं की बाप्पांच्या आशीर्वादाने हे चलचित्रामुळे या बाप्पाला एक नवीनच रूपरेषा भेटली, नवीन नाव भेटलं आणि त्यामुळे आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे.
पण जसं मी म्हटलं की Vighnaharta 60वं वर्ष आहे, तर सुरुवात कशी झाली होती ह्या पूर्ण?
विघ्नहर्ताची सुरुवातच अशी झाली की या चाळीतमध्ये मोजून हातावरच्या बोटवडी रहिवाशी आहे आणि त्या कमी रहिवाशांनी हा गणपती एक 2 ते 2.5 फुटाची सुरुवात केलेली, ती आज तुम्ही लगभग बघता ते 23 फुटावर हा बाप्पा पोचलाय. तर या ज्या गणपतीची सुरुवात इकडच्या ज्या कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांनी अगदीच मोजून काही खोल्या होत्या आणि त्यांनी ही सुरुवात केली आणि तिथूनच ती चलचित्राची सुरुवात तिथूनच झाली परळमध्ये.
बरोबर.
परळमध्ये पहिली चलचित्र सुरुवात करणारा हा परळचा विघ्नहर्ताच आहे. तर तिथून जे आलं हे वारसा, ते प्रत्येक पदाधिकारी बदलत गेले, कार्यकर्ता बदलत गेले, पण हा वारसा काय सुटला नाही आमच्या मंडळाचा.
मी बोलायला मला आवडेल की तुमच्या ह्या विघ्नहर्तामध्ये म्हणजे तुंबाडमध्ये हा जो तुम्ही शो सादर केलाय त्यात जे दोन कलाकार आहेत ते सुद्धा आज आता आपल्याला इथे जॉईन झाले.
हा, मी तुम्हाला आता ते
आपण बघू शकतो की ह्या तुंबाडचे जे क्रेज आहे आणि त्याच्यामध्ये जे दोन कलाकार आहेत जे हे सादर करतायत, तुमच्या दोघांची मला नावं सांगाल?
विशाल बहादूर गुप्ता.
जयेश पुरबिया.
काय सांगाल, कसा अनुभव आहे तुम्ही हे सगळं करताना?
छान वाटतंय मला. हे माझ्या मंडल मंडल के लिए मैं कर रहा हूँ ये सब, तो मेरे को अच्छा लग रहा है और मैं इधर का मतलब काम कर रहा हूँ तो मेरे को बहुत ही अच्छा लग रहा है. सबको संदेश पहुँचा रहा हूँ मैं, तो अच्छा लगता है.
तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतं, खूप आनंद वाटतं सगळ्यांच्या पब्लिक लोकांना घाबरायला.
<laughs>
गणपतीचा असा दिवस चांग
घाबरवायला मिळतंय तर चांगलं वाटतंय.
बस.
काय मागाल गणपती बाप्पाकडे असं मी जाता जाता म्हणेन?
आम्ही हेच मागणं करणार की तुमचं टीव्ही चॅनल अजून मोठं व्हावं आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्याकडे तुम्ही आला तर अशा दरवर्षी यावं, हीच बाप्पाचरणी प्रार्थना आहे.
धन्यवाद.
आणि सर्व भक्तांना हेच सांगतो की आवर्जून या, तुंबाड चलचित्र बघा आणि तुम्हाला आवडलं की नक्कीच आमच्या मंडळाला फॉलोअप करा, लाईक करा.
तर मला सगळ्यात आधी तुझं नाव सांगशील आणि कुठे राहतेस ते सुद्धा सांगशील.
नमस्कार, माझं नाव स्वरूपा आहे. मी राहायला नालासोपारा आहे.
बापरे.
तर आम्ही ॲक्च्युली लालबागला राहतो. आम्ही 12 दिवस इकडेच असतो घरचा गणपती झाल्यानंतर.
ओके.
सो आज थोडंसं रश कमी झाल्यामुळे आम्ही बाळाला घेऊन बघायला आलो आहे. तर हे जे चलचित्र आहे सो मला खूप आवडलं. आम्ही स्पेसिफिकली जे हे असेल ना तर तिथे आम्ही जातो बघायला, कारण की स्टोरी जी असते ना मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे. मी स्वतः एक सोशल वर्कर आहे. सो आम्ही हा जो संदेश आहे ना जो आम्ही समाजामध्ये देत असतो, मोबाईलच्यामुळे कशी त्याचा अतिवापरामुळे काय इफेक्ट होत आहेत आणि मुलांवरती तर त्याचे खूपच इफेक्ट होत आहेत. जशी पहिली जी पिढी होती खूप कमी प्रमाणात हे सगळं होत होतं, पण आता एवढीशी मुलं नाही झाली तर त्यांच्या हातात मोबाईल येतात. सो त्यांना वेगवेगळे छंद लागतात, त्यातले आणखीन काही नवीन गोष्टी कळतात. त्याच्यामुळे मुलं जी पाचवी सहावीत गेल्यानंतर जे मोबाईलच्या वापरामुळे जे परिणाम होतात त्यांच्यावरती, अभ्यासामुळे परिणाम होतात आणि इतर भरपूर काही गोष्टी आहेत जे फॅमिली मॅटरमध्ये रिलेट करतात. तर असं नाही झालं पाहिजे, ह्यासाठी जो संदेश हा जनजागृतीचा जातोय समाजामध्ये.
हाय, तू सुद्धा पाहिला, बघितलं तू शो? कसा वाटलं तुला? भीती वाटली? नाही भीती वाटली? तू स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहेस. काय आवडलं तुला? काय सांगितलं, काय कळालं तुला आतमध्ये? काय सांगितलं गणपती बाप्पाने? मेसेज काय दिला गणपती बाप्पाने?
मोबाईल बद्दल काय दिलं?
काय सांगितलं, काय कळालं मला सांग. आतमध्ये तू गेला होता ना, कसं वाटलं, काय काय झालं आतमध्ये?
छान वाटलं.
आपण बघू शकतो खूप मोठी लाईन आहे, गर्दी झालेली आहे या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि ह्या तुंबाडचा हा शो बघण्यासाठी. माझ्यासोबत आता काही भक्तजन आहेत, त्यांना आपण विचारूया कसा वाटला. मी तुझ्यापासून सुरुवात करेन. पहिले तर तू तुझं नाव सांग आणि तू कुठून आलायस ते मला सांगशील.
मी मुंबईलाच राहतो, मालाडला. माझं नाव सर्वेश. तर मी ऑफिसवरून दर्शनच घ्यायला आलोय. It was worth the wait.
कसा वाटला?
हो, चांगला होता.
छान.
तुंबाड जी मूवी आहे त्याला रिक्रिएट करायचं, मॉडर्न जे आपले प्रॉब्लेम्स आहेत, सोशल इव्हिल, सोशल प्रॉब्लेम ज्याला आपण बोलतो, ते रिक्रिएट करून एक सोशल मेसेज द्यायचा प्रयत्न चांगला केला आहे.
मी तुमच्याकडे येईन, तुम्ही मला दोघांनी सुद्धा तुमच्या दोघींची नावं सांगायची आहे, कुठून आलाय ते सांगायचंय आणि कसं वाटलं तुम्हाला तुंबाड, आणि ह्याच्यातनं मी तुला स्पेशली विचारेल काय मेसेज तुला मिळाला हे सुद्धा. तुमचं नाव?
माझं नाव सीमा गोलतकर. त्यामध्ये समाज सुधारणेचा मेसेज आहे तो चांगला आहे. मुलं मोबाईल वापरतात, त्याच्यामधनं अजून काय काय चालू आहे, खूप प्रॉब्लेम्स येतात. मग त्याच्यातनं मुलांनी खरं शिकलं पाहिजे आणि समाजात पण अशा काही व्यक्ती आहेत त्यांनी ह्याच्यातनं काहीतरी शिकावं असं आहे.
काय सांगशील, काय तुला बघायला मिळालं ते कसं वाटलं तुला? भीती वाटली का?
अमेझिंग, छान वाटलं. भीती असं नाही, मी कॉर्नरला होती, मला भीती नाही वाटली. पण जो मेसेज त्यांनी सांगितलाय तो मला खूप आवडला.
विचारेन, आपलं बालपण असं होतं की चलचित्र आपण बघत मोठे झालेलो आहोत. गणपती बाप्पाची क्रेज असायची की आई बाबा घेऊन जाणार आणि चलचित्र बघायला मिळणार. आता कुठेतरी ते नाही बघायला मिळत. तर हा शो कसा वाटला आणि काय प्रतिक्रिया द्याल ह्याबद्दल?
हा शो खूप छान होता. म्हणजे तुंबाड मूवी आपण सगळ्यांनीच पाहिला आहे, तो खूप पॉप्युलर मूवी आहे आणि थोडं भीतीदायक आहे, पण यांनी ह्याच्यामधून खूप चांगला उद्देश देण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे सोशल मेसेज खूप सुंदर दिला आहे त्यांनी की आपण जुगार खेळतो लोक आणि हल्ली सोशल मीडिया ॲडिक्ट आहे, सगळंच चालू आहे आणि त्यामधून यांनी जो मेसेज मांडला आहे तेही गणपतीमध्ये, गणपतीच्या डेकोरेशनमध्ये खूप युनिक आयडिया आणि खूप सुंदररित्या त्यांनी तो मांडला आहे सगळ्यांसमोर. आणि भीतीदायक होता थोडाफार इथे सुद्धा एंडला, पण तरी पण त्यांनी तो खूप छान मेसेज दिलाय सगळ्यांना.
मला पण चांगला लागलंय. आणि जे बोलतो ना लालच, माणसांना खरा खरा लालच मध्ये ना इकडे जातो जातो आणि इथे पण तास खेळतो गणपती बसले तरी पण माणसं तास खेळणार, मोबाईल मध्ये पण तास खेळतो माणसा.
आता आपण एक गेम खेळूया तुमच्यामध्ये. फास्ट बोलायचे, जो सगळ्यात जास्त गणपती बाप्पाची नावं सांगू शकेल आपण त्यांना करूया. सुरुवात करूया तुझ्यापासून. गणपती बाप्पाची नावं सांगायची, किती आहेत ती काउंटिंग करायची.
Vighnaharta, अष्टविनायक, मोरया, विघ्नेश्वर, एकदंत, वक्रतुंड, कृष्णपिंगाक्ष, गजवक्र, चतुरंक, लंबोदर, विकटमेवच, विघ्नराजेंद्र.
किती झाली? 8.
नाही, 11 झाली, 13 झाली नाव, 13 झाली.
11 झाली, 13 झाली. वाव, ग्रेट. आता तुझ्याकडे येऊया. मी स्टॉप वॉच स्टार्ट करते. आता टायमिंग नुसार बघूया तू किती सांगतो. स्टार्ट.
गणपती बाप्पा, Vighnaharta, लंबोदर, सिद्धिविनायक, अष्टविनायक, चिंतामणी, महागणपती.
स्टॉप झाले की स्टॉप? <laughs> किती झाले तुझी नावं?
7 झाले बस.
चलो, अगेन स्टार्ट विथ you. जिथे तू थांबलास तिथे स्टॉप होणार. स्टार्ट. गणपती बाप्पाची नावं.
गणपती बाप्पा, गणराया, एकदंत, लंबोदर, गजानन, मोरेश्वर, बल्लाळेश्वर, गिरिजात्मज, सिद्धिविनायक, अष्टविनायक, महागणपती, वक्रतुंड.
स्टॉप.
13.
<laughs> 13. तुझ्यावरती आता गेमची पाळी, काय सांगशील? करूया सुरुवात.
Vighnaharta, Ganesh, Morya, <laughs> Vakratund, Vinayak.
Vakratund. Very good, nice try. तुमच्यावर टर्न.
गजानन, वक्रतुंड, गणपती, गणेश, गजानन, वरदविनायक, त्याच्यानंतर लंबोदर.
स्टॉप. <laughs> खूप छान, तुम्ही सगळेजण आलात आणि प्रतिक्रिया नोंदवली त्यासाठी, आणि गणपती बाप्पाचा हा छोटासा आपला गेम सुद्धा खूप छान झाला त्यासाठी धन्यवाद. आपण बघू शकता किती भक्त जण हा गणपती बाप्पाचा चलशो, जे आपण म्हणतो की चलचित्र, हा शो बघण्यासाठी येतो आणि कशा पद्धतीने ह्याच्यासाठी प्रतिक्रिया मिळते. तुम्हाला सुद्धा, तुम्ही सुद्धा त्या बालपण किंवा हा तुंबाडचा हा जो मेसेज बघायचा असेल तर नक्कीच या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या आणि परळचं विघ्नहर्ताला नक्कीच भेट द्या. त्यासोबतच म्हणेन की जाता जाता आपल्या नवराष्ट्राच्या Youtube चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि गणपती बाप्पा मोरया.